तर नमस्कार मंडळी, रिसेंटली ना मी हा फॉन्ट माझ्या इंस्टाग्रामवरील पोस्टवरती यूज केला होता. तर खूप जण मला क्वेश्चन करत होते की हा फॉन्ट कसा यूज करायचा, हे fonts कुठून डाउनलोड करायचे. तर मी बरेचसे फॉन्ट माझ्या आता व्ही एनमध्ये, हे व्ही एन ॲप आहे, मध्ये बरेच डाउनलोड केलेले आहेत, तर आपण ते बघू. तर आता जो मी फॉन्ट यूज करते आहे तो एम एस बाराखडी एक. तर तुम्ही काय करू शकता, तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये हे fonts download करू शकता आणि त्याची जी टी टी एफ फाईल आहे ती तुम्ही तिथं अपलोड करू शकता आपल्या व्ही एनवरती. तर आपण ते पण पाहणार आहे की ए एम एस fonts आपण कसा डाउनलोड करतो. तर आता जे मी एक्झिस्टिंग माझे fonts आहेत डाउनलोड केले आहेत ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर काय करा, तुम्ही क्रोमवर जा, तिथे तुम्ही ए एम एस बाराखडी एक असं तुम्ही जेव्हा टाईप कराल तेव्हा तुम्हाला ए एम एसचे बरेच fonts येतील. आता मी पर्टिक्युलरली बाराखडी एक हा जो fonts name आहे ते डाउनलोड करते आहे. तिथे तिथे तुम्ही गेल्यावरती तुम्हाला त्याची बाराखडी म्हणजे ते कसं यूज करायचं आहे, कुठल्या शब्दाला काय यूज घ्यायचं आहे लेटर, ते पण तुम्हाला तिथे समजेल. तर मी आता ह्या वेबसाईटवरती गेलेले आहे. तिथे तुम्ही काय करा, डाउनलोडचा ऑप्शन आहे, तुम्ही डाउनलोड करा. ती फाईल तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये झिप फाईल म्हणून सेव्ह होईल. तिथे तिथं ओपन केल्यावर ती फाईल टी टी एफमध्ये तिथे कन्वर्ट होईल. त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, हा ही जी आहे ना बाराखडी, त्यानुसार आपल्याला टाईप करायचं आहे. तर आता इथे फाईल डाउनलोड झालेली आहे आणि ही फाईल मी काय करणार आहे, आम्हा तुला तुम्हाला दाखवणार आहे की फाईल मॅनेजरमध्ये कशी दिसते. तर फाईल मॅनेजरमध्ये तुम्हाला दिसताना ही फाईल अशी दिसणार. म्हणजे आता मी ती फाईल इम्पोर्ट करते आहे, मी ऑलरेडी इम्पोर्ट केली आहे दोन तीन वेळा. तर तुम्ही पाहू शकता तोच फॉन्ट आहे का, बाराखडी बाराखडी एक दोन असे डिफरंट fonts आहेत, त्याच्यामध्ये पण खूप टाईप्स आहेत. तर तुम्ही अशी बाराखडी बाराखडी वन हा फॉन्ट इथे समोर डाउनलोड झाला आहे. ती T T F file already download केली आहे, ते तुम्ही यूज करू शकता. आता तुम्ही टाईप कसं करायचं, ज्या बाराखडीप्रमाणे आता तिथे सला कॅपिटल एस आहे, तर मी काय कॅपिटल एस घेतलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही आता फॉन्ट जो पहिल्यांदा डाउनलोड केला आहे ना तो दाखवते कन्फ्युजन अवॉइड करण्यासाठी. तर इथं आम्ही काय केलं, यस हा फॉन्ट फॉन्ट सिलेक्ट केला आहे आणि कॅपिटल यस किंवा स्मॉल यस. आता कॅपिटल यस इथे म्हणजे श आहे आणि कॅपिटल स्मॉल सम यस म्हणजे स आहे. तर इथं सोनचाफा मी लिहिते. आता मला हे यूज थ्रू झालं आहे त्यामुळे मी डायरेक्टली लिहिते. तुम्हाला हे नक्की तुम्ही जेव्हा ट्राय कराल तेव्हा हो होऊन जाईल तुम्हाला पण. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि चॅनलला जर नवीन आला असाल तर नक्की फॉलो करायला विसरू नका. Bye bye, take care.